यतंत दृढव्रताः नमशंत मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. तरी जायचे चोखटी मानसी मिहुन्यासी क्षेत्र संन्यासी जया निजली उपासी वैरागी गा. हो, अशा पद्धतीने शांती ब्रह्म एकनाथ महाराज सतत नामचिंतन, सतत नामचिंतन, सतत नामचिंतन. एक दिवस त्यांना असं काही उदास झालं. साधकाची दशा उदास असावी, उपाधी नसावी, अंतर्बाहिर लोलुपिता काय निद्रिते जिनावे, भोजन करावे परिमित, युक्त आहार विहार नेम इंद्रियासी सार, नसावी वासर निद्रा बहुभाषण, युक्त आहार विहार. हा, कीर्तन ऐकायचं म्हणलं की कमी जेवायचं. त्यामुळेच महाराजांनी आयडिया केली, आधी कीर्तन, आधी भजन, नंतर भोजन. कीर्तन जेवण करून म्हणलं की आळस आला समजायचं, डोळे झाकलेच समजायचं. ही लई पद्धत मला आवडली. 7 ते 9 आधी कीर्तन नंतर भोजन आहे का नाही, कारण आळस येत नाही. शास्त्रामध्ये सांगितले युक्त आहार विहार नेम इंद्रियासी सार, नसावी बासर निद्रा बहुबासर. बासर म्हणजे आळस, म्हणजे जेवल्यानंतर आळस येतो, आळस आल्यानंतर गुंगी येते. आमची साताऱ्याला रामकथा होती आणि सुंदर अशी रामकथा झाली, काल्याचं कीर्तन झालं. नंतर असणारे खरोखर काही चाहते होते. एक आजी माय म्हटली, माय 7 दिवस तुझी लेकरा कथा ऐकली, तोंडावर हात फिरवला, कडकडून बोट मोडले आणि सांगितलं लई गोड लई गोड लई गोड लई गोड आवाज ग माय तुझा, चल की माझ्या घरी तुझं पाय लागून दे. म्हणलं चल. गेलो घरी. गेल्याच्या नंतर पुन्हा हात फिरला, असा खरबुड खरबुड हात झालेला असा फिरला माझ्या तोंडावरून. माय लय मला आवडलं, लय मला आवडलं, लय मला आवडलं. म्हणलं आजी हात जोडले, काय आवडलं तुम्हाला? कथा आवडली का? रामाचं चरित्र आवडलं का? जन्मकथा आवडली का? वनवासाची कथा आवडली का? स्वयंवराची कथा आवडली का? नेमकं आवडली कोणची का? युद्धाची कथा आवडली? सांगा की मला. त्या म्हणल्या माय इतका माझा फायदा झाला कथेचं, जाऊ दे मरून दे तिकडं. म्हणलं काय फायदा झाला? काय नाही माय, काय सांगू, मला रोज 2 गोळ्या खावं लागतात झोपायच्या, गोळ्या खाल्ल्याशिवाय झोपच येत नाही, पण तुझ्या कथेत आलं ना की गोळी घ्यायची गरजच पडली नाही. म्हणले तिथं आलं की लगेच गोरायला सुरुवात, कारण काय काहींचं लई गोर नाही चित्र. एका गावात आम्ही कथेला गेलो, आता कथेला गेल्यावर मुक्कामाला राहावंच लागतं महाराज. हा, कीर्तनाला गेल्यावर नाही राहावं लागत, पण कथेला गेलं की 7 दिवसाचा कार्यक्रम असल्यामुळं 2 आज्या दोन्हीकडून झोपल्या. एक आजी म्हणते दुसरी म्हणते म्हणलं मेल गड्या, आता आपण उठून जाऊन, कारण घोरण्याच्या पद्धती असतात, आहे का नाही? हा, तसं महाराज सांगतात युक्त आहार विहार नियम इंद्रियासी सार. हा, म्हणून महाराज सांगतात अल्प आहार करणं महत्वाचं आहे. म्हणून आपल्याला साधना करायची असेल तर कमी खायचं, काकडा म्हणायचं असेल तर कमी जेवण करायचं. कीर्तन ऐकून भजन करून सुद्धा सकाळी पहाटे 4ला जाग आलीच पाहिजे. हा, याला म्हणतात युक्त आहार विहार नेम इंद्रियासी सार, नसावी बासर निद्रा बहुभाषण. निद्रा झोप. महाराज माता पार्वती सुद्धा असणारे खरोखर हजारो वर्ष भगवान शंकराकडे हट्ट धरला महाराज. आ स्वामी मला अमरकथा सांगा, स्वामी मला अमरकथा सांगा. महादेव रोज ह्या कानाने ऐकायचे ना ह्या कानाने सोडून द्यायचे. एक दिवस पार्वती माता जास्तीच तापल्या. ते म्हटलं माय सगळ्या भक्ताचे काम करतात, कोणी हाक मारली भक्ताने की धावत पळत जातात आणि माझ्यासाठी तुम्हाला टाइम नसतो का? माता पार्वती खवळ आहे देवाला, अधिकार आहे. देवाला सुद्धा बस म्हटलं की बसावं लागतं, उठ म्हटलं की उठावं लागतं, डबल दिली की तुमचं नाही तसं असलं तर वर हात करा. विठाला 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 विठाला. हा, कारण कलेक्टरची बायको सुद्धा म्हणतात ते आमच्या पप्प्याच्या बापाला अक्कलच, ते डिग्र्या सगळ्या त्याच्या पाण्यात जातात. एवढं ऐकलं की तो म्हणतो 35 वर्ष शिकलो बाबा पण काही उपयोग झाला नाही. बायकोने आपली किंमत झिरो करून टाकली. करीना का फक्त किचन मध्ये बोलत जा, फक्त माणसात नाही बोललं म्हणजे झालं. विठाला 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 विठाला. भगवान शंकराची माता पार्वती सतीने हट्ट धरला. श्री हट्ट, बाल हट्ट आणि राजहट्ट पूर्ण करावा लागतो. कलेक्टर जरी असला आणि त्याच्या जर पॅन्टीला नातवाणी धरलं, बाबा खाली बसा, बाबाला बसावंच लागतं. का? एवढं प्रेम त्या नातवंडावरती असतं.